आमचे जिल्ह्याचे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब असतील, आमचे मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे दुसरे मंत्री अनिलजी पाटील असतील, यांच्या सूचनेनुसार सांस्कृतिक मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी विशेष आपल्या जिल्ह्याला हा कार्यक्रम दिला आणि त्याच्यामधून निधी दिला की याच्या महासंस्कृतीमधून जळगावकर एकत्र आले पाहिजे. संस्कृतीच्या माध्यमातून विचार, आचार आणि संस्कृती जिवंत ठेवत एक चांगल्या पद्धतीने कल्चर नर्चर करता येईल का, हा खरा हेतू असताना मला असं वाटतं की ढिसाळ नियोजन जळगावकरांना आणि आम्हाला पण न पटणार आहे, कारण की हा लोकांच्या पैशाचा अपव्यय एका प्रकारे दिसतो, कारण की नियोजन नाही. मला असं वाटतं की त्याची काळजी उद्यापासून नक्कीच घेतली जाईल, ही मला अपेक्षा त्या ठिकाणी आहे. कारण की एका बाजूला एवढा मोठा इन्व्हेस्टमेंट करायची, दुसऱ्या बाजूला पब्लिकचा सहभाग नाही. आता शहरातल्या लोकप्रतिनिधींना जरी आज माजी असतील, नगरसेवक असतील किंवा संस्था असतील, संघटना असतील, यांचा सहभाग झाला पाहिजे, नियोजन झालं पाहिजे, प्रेस कॉन्फरन्स घेतल्या पाहिजे, कुठेतरी सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी समिती केल्या पाहिजे आणि मग मला वाटतं त्याच्यातून तो माझा कार्यक्रम, आमचा कार्यक्रम, ती भावना तयार होते आणि मग खऱ्या महासंस्कृतीचं त्या ठिकाणी दर्शन त्या ठिकाणी होईल. पण या ठिकाणी केवळ चाललंय कागदावर असं होता कामा नये, ती काळजी घेणं सगळ्यांना गरजेचं आहे. मला वाटतं ही जबाबदारी लोकप्रतिनिधी आमची पण त्या ठिकाणी आहे आणि प्रशासनाची आहे. या पुढे ही चूक होता कामा नये, ती काळजी आपण सगळे घेऊया.